मंडळी, 12 ऑगस्ट 2025 रोजी श्रावणातील angarki sankashti chaturthi ही आहे. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाची वेळ खूप महत्त्वाची मानली जाते. तर चतुर्थीची सुरुवात होणार आहे 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8:40 पासून, तर चतुर्थी तिथीची समाप्ती 13 ऑगस्ट रोजी सकाळी 6:35 होणार आहे. चतुर्थीमध्ये चंद्रदर्शन अतिशय महत्त्वाचे मानले जाते. 12 ऑगस्ट रोजी असणारी श्रावणातील angarki sankashti chaturthi, तर या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 9:17 असेल. चंद्रदर्शन घेऊन मग आपण चंद्राला अर्घ द्यावे आणि पूजा करावी. तसेच श्री गणेशांचीही आरती पूजन करून मोदकांचा नैवेद्य अर्पण करावा आणि मग हे व्रत उपवास सोडावा. तर मंडळी, अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने तुम्हीही गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणार असाल तर या गोष्टींची काळजी आपण आवर्जून घ्यावी. गणपती अथर्वशीर्षाचे 1000 वेळा पठण केल्याने जे हवं ते प्राप्त होऊ शकतं अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. श्री गणेश सदा सर्वदा आपल्या सान्निध्यात असतात. त्यांची प्रार्थना करणारे हे स्तोत्र आपल्याला आत्मरूपाची प्रचिती देणारे ठरते. परंतु गणपती अथर्वशीर्ष पठण करताना हे नियम पाळायलाच हवेत. तर मंडळी, गणपती अथर्वशीर्ष म्हणताना उच्चार अगदी स्पष्ट असावेत. उच्चार संथ गतीने आणि एकाग्रतेने म्हणावे. अथर्वशीर्ष पठण भावपूर्वक म्हणजेच त्याचा अर्थ समजून मग करावे. देवासमोर बसून एक तल्लीन होऊन हे स्तोत्र ऐकले किंवा म्हटले पाहिजे. पूर्वेकडे सुखासनात अर्थात मांडी घालून आसनावर बसून हे स्तोत्र म्हणावे. स्तोत्र म्हणताना इतर गोष्टी बोलू नयेत. पावित्र्यता जपण्यासाठी शुचिर्भूतता पाळावी. अथर्वशीर्षाचे पठण करताना द्रुतवस्त्राची घडी, मृगाची दाभाडी किंवा दर्भाची चटई यांचा आपण उपयोग करावा. गणेशांची पूजा करून त्यांना वंदन करून स्तोत्र पठणाला सुरुवात करावी. स्तोत्र पठण शक्य नसेल तर गणपतींचे मनोभावे ध्यान तसंच नामस्मरण करावं. अथर्वशीर्षाच्या आधी दिलेला शांती मंत्र प्रत्येक पठणापूर्वी न म्हणता सुरुवातीस तेवढा म्हणावा. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे महत्त्व याविषयीचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. श्री स्वामी समर्थ.